नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण शेतीसाठीच्या एका फार महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय आहे सोलर ऊर्जा. विजेची वाढती बिलं आणि कधी येईल कधी जाईल याचा नसलेला नेम, या त्रासातून कायमची सुटका कशी मिळवायची यावरचा सोपा आणि खात्रीशीर उपाय आज आपण समजून घेणार आहोत. दर महिन्याला शेतीचं वीज बिल हातात आल्यावर छातीत धस्स होतं का? किंवा ऐन पिकांना पाणी द्यायच्या वेळेलाच लाईट जाते का? जर या दोन्ही प्रश्नांची उत्तरं हो असतील ना, तर मग हा विषय खास तुमच्यासाठीच आहे, कारण सोलर ऊर्जा तुमच्या या समस्येवरचा एक कायमचा उपाय ठरू शकते. चला तर मग बघूया आज आपण काय काय जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी आपण शेतीपुढील विजेच्या आव्हानांबद्दल बोलू, मग त्यावर सोलारचा उपाय काय आहे ते पाहू. आपलं खास लक्ष असेल सोलार वॉटर पंपवर. त्यानंतर सबसिडी, खर्च आणि बचत याचं सगळं गणित मांडू आणि शेवटी तुमच्या मनात येणाऱ्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरेही शोधू. तर आपला पहिला विभाग आहे शेतीपुढचं विजेचं आव्हान. हे काय नव्याने सांगायची गरज नाहीये. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की शेतीसाठी वीज किती गरजेची आहे, पण तिचा वाढता खर्च आणि अनियमित पुरवठा यामुळे पिकांचं नुकसान होतं आणि आपलं आर्थिक बजेट पूर्णपणे कोलमडून जातं. पण आता या समस्येवर एक जबरदस्त आणि कायमस्वरूपी उपाय उपलब्ध आहे आणि तो म्हणजे सौर ऊर्जा. विचार करा, निसर्गाकडून जो सूर्यप्रकाश आपल्याला अगदी मोफत मिळतो, तोच आपल्या शेतीची विजेची गरज कायमची भागवू शकतो. कसं? चला तेच तर पाहूया. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर शेतीसाठी सोलार म्हणजे आपल्याच शेताच्या बांधावर सोलार पॅनल लावून सूर्यप्रकाशापासून आपली आपण वीज तयार करायची आणि मग ही तयार झालेली वीज वापरा पाणी उपसायला, रात्रीच्या वेळी दिवे लावायला किंवा शेतीतली इतर छोटी मोठी उपकरणं चालवायला. यालाच म्हणतात विजेच्या बाबतीतली खरी आत्मनिर्भरता. शेतीमध्ये सोलारचे मुख्य चार प्रकार वापरले जातात. यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि जो सगळ्यात जास्त वापरला जातो तो म्हणजे सोलार वॉटर पंप, आणि आज आपण त्यावरच जास्त बोलणार आहोत, पण बाकीचंही समजून घेऊ. ऑन ग्रिड म्हणजे तुम्ही जास्तीची वीज सरकारला विकू शकता. ऑफ ग्रिड तिथे कामी येतं जिथे लाईटची लाईनच पोचलेली नाही. आणि हायब्रिड म्हणजे सोलार आणि आपली नेहमीची लाईट दोन्ही वापरता येतं. चला तर मग आता येऊया आपल्या आजच्या मुख्य विषयावर, सोलार वॉटर पंप. खरं सांगायचं तर हा पंप आजकाल शेतकऱ्यांसाठी एक वरदानच ठरतोय. तो नक्की काम कसा करतो आणि त्याचे नेमके फायदे तरी काय आहेत हे आता आपण एकदम सविस्तरपणे बघू.
बघा, हे काम कसं करतं ते खूप सोपं आहे. सूर्यप्रकाश पॅनलवर पडला की त्या डीसी वीज तयार होते. ही वीज जाते एका कंट्रोलरमध्ये. हा कंट्रोलर म्हणजे या सिस्टमचा मेंदूच समजा.
तो पंपाला बरोबर पाहिजे तेवढीच वीज देतो. आणि मग काय, पंप आपलं काम सुरू करतो, विहिरीतून किंवा बोरवेलमधून पाणी उपसायला लागतो. यात बॅटरी लागत नाही, त्यामुळे तो खर्च आणि ती झंझट पण वाचली.
आता प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, तसंच इथं पण आहे. याचे फायदे काय? तर वीज बिल थेट शून्य, दिवसा पाणी मिळणार याची 100% गॅरंटी, मेंटेनन्सचा खर्च अगदीच कमी आणि ही सिस्टीम एकदा बसवली की 25 वर्षांपेक्षा जास्त टिकते. तोटे म्हणण्यापेक्षा काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. सुरुवातीचा खर्च थोडा जास्त वाटू शकतो, याची कार्यक्षमता सूर्यप्रकाशावर अवलंबून असते आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्या डिझाईन आणि इन्स्टॉलेशन हे एका हुशार आणि अनुभवी माणसाकडूनच करून घ्यावं लागतं, नाहीतर पाहिजे तसा फायदा मिळत नाही.
आता येऊया सध्यात महत्त्वाच्या मुद्द्यावर, पैसा. सुरुवातीला खर्च जास्त वाटत असला तरी सरकारची मदत आणि होणारी बचत यामुळे Solar Pump लावणं कसं परवडतं आणि फायद्याचं ठरतं ते आपण आता या विभागात बघणार आहोत. यासाठीच भारत सरकारने खास शेतकऱ्यांसाठी PM Kusum नावाची योजना आणली आहे. या योजनेचा उद्देश एकदम स्पष्ट आहे, शेतकऱ्याला विजेसाठी कुणावर अवलंबून राहायला लागू नये आणि त्याचा खर्च कमी होऊन उत्पन्न वाढावं.
आणि ही बघा यातली सगळ्यात भारी गोष्ट. या PM Kusum योजनेमध्ये केंद्र आणि राज्य सरकार मिळून सोलार पंपासाठी तब्बल 90% सबसिडी किंवा अनुदान देतात. 90% म्हणजे काय, तर शेतकऱ्याला स्वतःच्या खिशातून फक्त 10%च रक्कम भरायची आहे. यामुळे जो मोठा खर्च वाटत होता तो एकदम कमी होऊन जातो.
चला एक अंदाजे हिशोब बघूया. आता हा खर्च प्रत्येक राज्याप्रमाणे आणि पंपाच्या कंपनीप्रमाणे थोडाफार बदलू शकतो. पण एक उदाहरण घ्यायचं झालं तर समजा 3 HP पंपासाठी सबसिडीनंतर शेतकऱ्याला साधारणपणे 25 ते 30 हजार रुपये भरावे लागतात. पण या एका गुंतवणुकीमुळे वर्षाला वीज बिलाचे जे तुमचे 20-25 हजार रुपये वाचतात ते थेट खिशात राहतात. म्हणजे बघा, एका दीड वर्षातच तुमचे गुंतवलेले पैसे वसूल.
हा आलेख बघा, म्हणजे तुम्हाला लांबचा फायदा लगेच लक्षात येईल. पहिल्या वर्षी जो काही छोटा मोठा खर्च येतोय ना, तो पुढच्या 5-10 वर्षात होणाऱ्या बचतीसमोर काहीच नाहीये. सोपं गणित आहे. एकदा गुंतवणूक करा आणि पुढची 25 वर्ष फक्त फायदाच फायदा मिळवा.
चला आता शेवटच्या भागाकडे वळूया. यात आपण शेतकऱ्यांच्या मनात जे काही नेहमीचे प्रश्न येतात किंवा काही गैरसमज आहेत ते दूर करू आणि काही महत्त्वाच्या टिप्स पण बघू.
हा प्रश्न तर बहुतेक सगळ्या शेतकऱ्यांच्या मनात असतो. पावसाळ्यात काय, ढगाळ हवा असली की पंपाचं काय होणार? Solar Pump खरंच चालतो का अशा वेळेस?
तर याचं उत्तर आहे हो, पंप चालतो, नक्की चालतो, पण त्याची ताकद थोडी कमी होते. आजकालचे जे नवीन पॅनल आहेत ना, ते इतके कार्यक्षम आहेत की कमी प्रकाशात पण वीज तयार करतात. अर्थात जसं कडक ऊन असताना पाण्याचा जोर असतो तसा नसणार, पण तुमचं पाणी उपसण्याचं काम थांबणार नाही हे नक्की.
आणि याच्या देखभालीचं तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. खूप सोपं काम आहे. फक्त वेळोवेळी पॅनलवरची धूळ साफ करायची, वायरिंग ठीक आहे की नाही ते एकदा तपासायचं आणि पंपात काही कचरा अडकणार नाही याची काळजी घ्यायची. फक्त एवढं जरी केलं ना तरी ही सिस्टीम 20-25 वर्ष आरामात चालते.
आणि एक गोष्ट अगदी कायम लक्षात ठेवा, ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे.
Solar System बसवताना ती नेहमी एका चांगल्या अनुभवी माणसाकडूनच बसवून घ्या, कारण चुकीच्या पद्धतीने बसवलं, पॅनलची दिशा चुकली किंवा तारेची जोडणी नीट नाही झाली तर वीज तयारच कमी होते आणि धोका पण होऊ शकतो. त्यामुळे चांगला इन्स्टॉलर निवडणं खूप गरजेचं आहे.
तर या सगळ्या माहितीनंतर एक प्रश्न स्वतःला नक्की विचारायला हवा. फक्त एकदा थोडीशी गुंतवणूक करून आणि सरकारी मदतीचा फायदा घेऊन एक शेतकरी विजेच्या बाबतीत खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर होऊ शकतो का? यावर नक्की विचार करा. आणि जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर याला नक्की लाईक करा, तुमच्या इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.